हिंदुत्वाची मशाल हाती घेत ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे यांचा जीवनपट मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी शिवसैनिकांची एकच गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. नेरळ येथील युक्ती फन स्क्वेअर सिनेमा हॉल येथे वांगणीतील शिवसैनिकांनी धर्मवीर टू हा चित्रपट पाहण्यासाठी तुडुंब गर्दी केली होती. शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब यांच्या माध्यमातून धर्मवीर टू या चित्रपटाची मोफत तिकिटे वाटप करण्यात आली होती. तीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या काळात हा चित्रपट तमाम शिवसैनिकांना मोफत पाहण्यासाठी प्रसाद परब यांनी पुढाकार घेतला. यावेळी वांगणी परिसरातील तमाम शिवसैनिकांनी गर्दी करत धर्मवीर आनंद दिघे यांचा जीवनपट समजून घेतला. यावेळी सर्वपक्षीय नेत्यांची हजेरी पाहायला मिळाली. इतकंच नव्हे तर वांगणी ग्रामपंचायतमधील सर्व कर्मचाऱ्यांना देखील एकाच वेळी चित्रपट पाहण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी उपस्थितांनी प्रसाद परब यांच्या कामाचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. सोबतच प्रसाद परब यांनी शिवसैनिकांचे आभार मानलेत.
नाही, त्यांचं कार्य चांगलं आहे, त्यांचे विचार चांगले आहेत, त्यांना अनुभव आहे सगळ्या गोष्टीचा. तर आज मोफत पिक्चरचे त्यांनी जे तिकिटे वगैरे त्यांनी ठेवलेली, काही लोक येऊन गेले, आज आम्ही आलो आहे, बरं वाटलं आम्हाला. त्यांचं कार्य चांगलं आहे ना, असं त्यांचं कार्य पुढे चालू राहावं अशी आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडनं. शहराध्यक्ष असताना सुद्धा ते चांगले चांगले कार्यक्रम राबवत आहेत, वांगणीमध्ये सुद्धा, याच्यापूर्वीसुद्धा राबवले. आणि ते माजी उपसरपंचसुद्धा होते, ग्रामपंचायत सदस्यसुद्धा होते आणि त्यांचं कार्य चांगलं कार्य आहे त्यांचं, आम्हाला बरं वाटलं. आणि आज आम्ही दोन चार दिवसापासून विचार करत होतो की परब शेटने आम्हाला जे तिकीट दिली होती, जाऊन ते पिक्चर बघा तुम्ही, तर आम्हाला आज असं वाटलं, इच्छा झाली, चला आज म्हणलं जाऊन बघूया, सगळे बघतायत ना, खूप छान पिक्चर आहे, तसं आम्ही पण आज आलो आहे पिक्चर बघण्यासाठी.
अ, माननीय श्री प्रसाद परब शेठ यांच्या संदर्भात हे आपलं धर्मवीर धर्मवीर हा चित्रपट बघण्यासाठी आम्हाला खूप आनंद आणि उत्साहाने होत आहे.
खूपच मस्त वाटते. अं, खरं तर प्रसाद शेठ यांचे खूप धन्यवाद. आम्ही सर्व ग्रामपंचायत कर्मचारी आज एकत्रित येऊन आम्ही सर्व अं, मोफत म्हणजे त्यांच्यातर्फे जे ज्यांनी आम्हाला तिकीटं दिली त्याबद्दल आम्हाला तो पिक्चर पाहायला मिळाला, त्याबद्दल खूप त्यांचे धन्यवाद.
खूप छान वाटतंय. आमच्या शहर प्रमुख यांनी आम्हाला खरोखर एक धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं एक साधारण शिवसैनिक हा कसा पुढे जाईल हे आम्हाला खरोखर या चित्रपटातून कळणार आहे. आणि खरोखर आमच्या शहर प्रमुख यांनी खरोखर खूप हा जे चित्रपट जे दाखवले सगळ्यांसाठी, वांगणीकरांसाठी, खरोखर आम्ही खूप त्यांचे आभार मानतो.
सप्रेम जय महाराष्ट्र. शिवसेना शहर शाखा वांगणी व श्री प्रसाद परब फाउंडेशन यांच्या वतीने धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जीवनावरील आधारित धर्मवीर भाग दोन हा सिनेमा पाहण्यासाठी मोफत तिकीट वाटप करण्यात आलं होतं. दिनांक तीस सप्टेंबर ते दिनांक तीन ऑक्टोबर या चार दिवसाच्या दरम्यान वांगणी आणि वांगणी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सिनेमागृहात जाऊन हा चित्रपट पाहिला आणि आम्हाला सहकार्य केलं. याकरिता तमाम वांगणीकरांचे व वांगणी परिसरातील नागरिकांचे मनःपूर्वक आभार. यापुढे देखील आम्हाला सामाजिक कार्यात असेच सहकार्य लाभावे अशी विनंती. सप्रेम जय महाराष्ट्र.
अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.